जर आपण साखर खाणे कमी किंवा बंद केले तर आपल्या शरीरात त्याचे काय परिणाम दिसून येतात हेच आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहे. आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की जास्त साखर खाणे आपल्या आरोग्यासाठी चांगले नाही. याचे आपल्या आरोग्याला खूप वाईट दुष्परिणाम भोगावे लागतात. तरीसुद्धा आपण आपल्या रोजच्या आहारात साखरेचे सेवन करतच असतो. अगदी दिवसाची सुरुवातसुद्धा साखरेने बनवलेल्या चहापासून होते. पण या उलट जर आपण साखर खाण्यावर किंवा साखरेचे पदार्थ खाण्यावर कंट्रोल केले तर आपल्या शरीरात काय बदल होतात हे जाणून घेऊ आणि मग नंतर तुम्हीच ठरवा साखरेचा वापर आपल्यासाठी खरंच चांगला आहे की वाईट. नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. मी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असते. स्किन केअर, हेअर केअर, आरोग्यासंबंधित व्हिडिओ, मोटिवेशन. जर तुम्हाला अशा गोष्टींमध्ये इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओलाही नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला लगेच सुरुवात करू. एक महिना साखर खाणे कमी केले किंवा बंद केले तर आपल्या शरीरावर त्याचे काय परिणाम होतात. नंबर 1, वजन कमी होते. हो, साखर खाणे कमी केले किंवा बंद केले तर नक्कीच वजन नियंत्रणात राहते किंवा जर तुमचे जास्त वजन असेल किंवा वजन वाढले असेल तर तुम्ही साखर खाणे बंद करा किंवा कमी करा, याचा तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. नंबर 2, केसांची चांगली वाढ होते. नंबर 3, मधुमेहाचा धोका कमी होतो. नंबर 4, दात चांगले राहतात. नंबर 5, BP कंट्रोलमध्ये राहतो. नंबर 6, चेहऱ्यावर पुरळ, ॲक्ने येणे कमी होते किंवा थांबते. नंबर 7, अशक्तपणा कमी होतो. आता तुम्हाला वाटेल की साखर आणि साखरयुक्त पदार्थ खाल्ले तर ऊर्जा येते, पण ती तात्पुरती असते, कारण बहुतेक साखरयुक्त पदार्थामध्ये आवश्यक पोषक तत्वांचा अभाव असतो. त्यामुळे जर तुम्ही साखर खाणे कमी केले किंवा बंद केले तर आपोआपच तुमच्या शरीरात आवश्यक पोषक तत्व आहेत ते शरीराला भेटतील आणि अशक्तपणासुद्धा कमी होईल. नंबर 8, आहारात अतिरिक्त साखरेचे सेवन केले तर त्याचा मूडवर परिणाम होतो. त्यामुळे सतत चिडचिड होते आणि मूडसुद्धा खराब होतो. त्यामुळे जर साखर खाणे कमी केले तर जो काही आपला मूड आहे आणि जी काही आपली मनस्थिती आहे त्यावर वाईट परिणाम होणार नाही. नंबर 9, सांधेदुखी कमी होते. बऱ्याच संशोधनातून असे समोर आले आहे की साखरेचे जास्त सेवन केल्याने संधिवात होऊ शकतो. तुमच्या हाडांवरती त्याचा परिणाम होऊ शकतो. जर तुमच्या आहारात साखरेचे प्रमाण जास्त असेल तर तुम्हाला सांधेदुखीचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे जर सांधेदुखीचा त्रास आपल्याला नको असेल तर आहारातली साखर खाणे कमी केले पाहिजे किंवा बंद केले पाहिजे.
नंबर 10, शांत झोप लागते. जर तुमच्या आहारात साखरेचे प्रमाण जास्त असेल तर अशक्तपणा आणि चिडचिडेपणा यांचा सामना करावा लागतो. याचा परिणाम झोपेवर होऊ शकतो. जर तुम्ही साखर कमी केली किंवा खाणे बंद केले तर तुम्हाला झोपसुद्धा शांत लागू शकते. नंबर 11, पोटांच्या समस्या कमी होऊ शकतात. ज्या लोकांना आधीच आतड्यांच्या समस्या आहेत त्यांनी साखरेचे अतिरिक्त सेवन केल्यास परिस्थिती आणखीनच बिघडू शकते. त्यामुळे जर तुम्हाला पोटांच्या समस्या असतील तर तुम्ही साखर खाणे कमी केले पाहिजे किंवा साखरेचे पदार्थ खाणे बंद केले पाहिजे. नंबर 12, तारुण्य टिकवण्यासाठी फायदा होतो. जर तुम्ही साखर खाणे कमी केले किंवा साखरेचे पदार्थ खाणे टाळले तर तुमचे तारुण्यही टिकवून ठेवण्यास तुम्हाला मदत होईल. नंबर 13, फॅटी लिव्हरची जी काही समस्या असते तीसुद्धा नाहीशी होते. जर तुम्ही साखर खाणे कमी केले किंवा बंद केले तर फॅटी लिव्हरसारख्या समस्यासुद्धा नाहीशा होतात. नंबर 14, असामान्य दाह कमी होऊ शकतो. उच्च साखरेचा आहार तुमच्या शरीरातील जळजळ वाढू शकतो. उच्च कोलेस्ट्रॉलसह अनेक जुनाट आजारांच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. परिणामी तीव्र जळजळ रक्तवाहिन्यांना नुकसान पोहोचू शकते. त्यामुळे साखर खाणे जर कमी केले तर नक्कीच आपल्या शरीरातील जी काही दाह आहे, उष्णता आहे ती कमी होईल. नंबर 16, त्वचेला चांगला फायदा होतो. जर साखर खाणे कमी केले तर आपल्या त्वचेला त्याचा खूप छान फायदा होतो. वयाच्या आधीच सुरकुत्या येणे किंवा पुरळ येणे, वांग येणे ह्या समस्या आहेत त्या कमी होतात. तर हा आजचा व्हिडिओ होता की साखर खाणे कमी केले तर काय फायदे होतात. जर तुम्हाला एवढे सारे फायदे होत असतील आपल्या शरीराला तर का नाही कमी केली पाहिजे साखर खाणे किंवा साखरेचे पदार्थ खाणे. जर तुम्हाला आपले शरीर ताजे, तंदुरुस्त आणि आजारमुक्त हवे असेल तर साखर खाणे हे बंद केले पाहिजे किंवा त्याचे प्रमाण कमी केले पाहिजे, तरच आपले शरीर चांगले राहील आणि आपल्याला जे काही आजार आहेत ते होणार नाहीत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका.